solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीवरून वातावरण चांगलंच गरम झाल्याचं पाहायला मिळतंय. या निवडणुकीत भाजप आमदार sachin kalyanshetti यांनी काँग्रेसबरोबर हात मिळवणी केल्यानंतर भाजप आमदार subhash deshmukh यांनी राजकीय खेळी खेळायला सुरुवात केली आहे. पारंपरिक विरोधक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांची subhash deshmukh यांनी भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. नेमकं ही कृषी बाजार समितीची निवडणूक आहे, त्यामध्ये काय खेळी रंगणार आहे तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आणखी एक ट्विस्ट आला असून भाजपमधील दोन कट्टर विरोधक एकत्र आलेत. माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी subhash deshmukhांना पाठिंबा देण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लाडक्या आमदारासमोर आव्हान उभं झालंय. भाजपाचे आमदार तथा जिल्हाध्यक्ष sachin kalyanshetti यांनी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने आणि जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांना सोबत घेऊन solapur बाजार समितीची निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केलंय. मात्र त्या निर्णयाला भाजपाचे माजी सहकार मंत्री तथा आमदार subhash deshmukh यांनी विरोध दर्शवलाय. solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीवरून भाजपचे दोन आमदार म्हणजे sachin kalyanshetti आणि subhash deshmukh आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. subhash deshmukh यांनी पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी असलेल्या आमदार विजयकुमार देशमुख यांची देखील निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. solapur बाजार समिती निवडणुकीत भाजप आमदार subhash deshmukh विरुद्ध भाजप आमदार sachin kalyanshetti हे एकमेकांच्या समोर उभे असल्याने भाजपमधील अंतर्गत संघर्ष उफाळून आलाय. आमदार sachin kalyanshetti यांनी काँग्रेस नेत्यांना सोबत घेऊन पॅनल घोषित केलंय. त्यानंतर subhash deshmukh यांनी भाजप काँग्रेस नेत्यांच्या विरोधात स्वतंत्र पॅनल घोषित केलंय. मागील निवडणुकीमध्ये विजयकुमार देशमुख यांनी काँग्रेस नेत्यांसोबत युती केल्याने आमदार subhash deshmukh यांच्या पॅनलला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. भाजप आमदार sachin kalyanshetti यांनी काँग्रेस नेत्यांसोबत एकत्र येत पॅनल उभं केलंय. यावरून subhash deshmukh यांनी टीका केल्याचं पाहायला मिळालं होतं. काँग्रेस सोबत जाण्याचा निर्णय कधी झालाय हे मला माहिती नसल्याचं subhash deshmukh यांनी सांगितलंय. कोअर कमिटीच्या बैठकीत झाला असेल तर मला बोलवलं नाही. मी कोअर कमिटीत आहे की नाही हे मला माहिती नाही, पण ज्या अर्थी मला बोलवलं नाही त्या अर्थी कोअर कमिटीत नसेल असं देशमुख यांनी स्पष्ट केलंय. भाजप काँग्रेस युती कुणाला मान्य नाही, पण पार्टीने जिल्हाध्यक्षांना अधिकार दिले असतील तर मला माहिती नाही असं देशमुख यांनी सांगितलंय. त्यामुळे हे दोन्ही भाजप नेते या निवडणुकीवरून आमने सामने आल्याचं दिसून येतंय. बाजार समिती निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षात उभी फूट पडल्याचं सुद्धा चित्र आहे.
भाजपचे आमदार sachin kalyanshetti यांनी काँग्रेस सोबत जाण्याचा निर्णय घेतला. मात्र आमदार subhash deshmukh यांनी संताप व्यक्त करत काँग्रेस सोबतची युती मान्य नसल्याचं जाहीर केलं. तसेच भाजप कार्यकर्त्यांसाठी आपण स्वतंत्र पॅनल उभं करणार असल्याचं सुद्धा त्यांनी जाहीर केलंय. त्यानंतर बाजार समितीचे माजी सभापती विजयकुमार देशमुख यांनीही भाजप कार्यकर्त्यांसाठी देशमुखांसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे दोन देशमुख एकीकडे तर sachin kalyanshetti हे एका बाजूला झालेत. sachin kalyanshetti यांच्या सोबत पत्रकार परिषदेला आलेले देवेंद्र कोठे यांची भूमिका मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. कांद्यांसाठी पूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या लांबलेल्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिल्याप्रमाणे निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. 18 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीची प्रक्रिया 25 मार्च पासून सुरू झाली असून 27 एप्रिल रोजी निवडणूक होणार आहे. राज्यात नवी मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक प्रमाणे सोलापूर कृषी उत्पन्न समितीचा लौकिक आहे. विशेषतः सोलापूरची बाजारपेठ कांद्यांसाठी प्रसिद्ध आहे. या बाजार समितीच्या संचालक मंडळाची मुदत 1.5 वर्षांपूर्वी संपली होती. परंतु समितीच्या तत्कालीन सभापतीपदी राहिलेले भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या आग्रहाखातर बाजार समितीच्या संचालक मंडळाला पहिल्यांदा दुष्काळामुळे 6 महिने तर दुसऱ्यांदा अतिवृष्टीचे कारण पुढे करत आणखी 6 महिने असे मिळून वर्षभर मुदतवाढ मिळाली होती. या पार्श्वभूमीवर या कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक होण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर सुनावणी होऊन 4 आठवड्यांच्या मुदतीत निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यात यावी असा आदेश उच्च न्यायालयाने अलीकडेच दिला होता. तथापि त्याचवेळी केंद्र सरकारच्या अखत्यारीत राष्ट्रीय बाजारच्या अनुषंगाने राज्य सरकारची पावले पडत असल्यामुळे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक प्रक्रियेला खो बसण्याची चिन्ह दिसत होती, परंतु ती फोल ठरली असून ठरल्याप्रमाणे या बाजार समितीच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होते. याबाबत राज्य सहकारी संस्था निवडणूक प्राधिकरणाचे सचिव अशोक खाडे यांनी निवडणूक प्रक्रिया जाहीर केली. त्यानुसार 25 मार्च ते 28 मार्च पर्यंत 4 दिवसात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत 2 एप्रिल ते 16 एप्रिल पर्यंत देण्यात आली होती. या निवडणुकीचे मतदान 27 एप्रिल रोजी होणार असून मतमोजणी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28 एप्रिल रोजी झाल्यानंतर लगेचच निकाल जाहीर होणार आहे. सोलापूरच्या या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीबाबत तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील अशाच महत्त्वपूर्ण आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.